सिकंदर, जो जीता वही सिकंदर. आज भारतातला नंबर एकचा पैलवान आहे.
शाबास. आणि या ठिकाणी सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक कर्नाटक महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे यांच्या वतीनं सुरेश जाधव चिंचोलीकरांना यशवंत थोरात सर यांच्या वतीनं सन्मान चिन्ह दिले जाते. उत्कृष्ट कुस्ती निवेदक म्हणून या ठिकाणी सरांना या ठिकाणी सन्मान चिन्ह दिलं जातंय. कृष्णात पवार यांच्या वतीनं विठ्ठल रुक्माईची या ठिकाणी मूर्ती दिली जाते. धन्यवाद. हो, आता सगळ्यांनी जागेवरती बसा, सगळे जागेवरती बसा, नंतर फोटो काढले जातील याची नोंद घ्या. नंतर फोटो काढले जातील, सगळ्यांनी जागेवरती बसा, कुस्तीला सुरुवात करू नका. आणि या कुस्ती मैदानावरती फक्त तिघेच थांबतील.
हा, धन्यवाद केंद्रे सर. हा, आणि कुस्ती लागते. सिकंदर शेख, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव, पैलवान हुसेन शेख यांचा बंधू गंगावेश तालमीला सराव करतोय. फक्त शिट्टी कोणी घालायची नाही बरं का. तो फड संध्याकाळी नऊ साडेनऊच्या नंतर त्याला गौतमी पाटील लागते ना तर राधा मुंबईकर. हा, तरुण पोरं इडी झाले ते इडी, ती नाचून गेली तरी तिथली माती कपाळाला लावत्यात आणि धन्य झालो म्हणतात तुला भेटलो.
हो.
कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. ह्या सिकंदर शेखच्या घरात दोनशे तीनशे वर्षाचा इतिहास आहे बरं का. वडील पैलवान, बंधू पैलवान, आजोबा पैलवान, गाव मोहोळ. ह्यो मोठेपणा नाही तर हे सत्य आहे. काय लोक मोठेपणा सांगतात.
ओ बाहेरनी
छडी टांग, छडी टांग, छडी टांग.
वा वा वा, महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटील.
बाप.